नमस्कार संतो आ, आ, मी संतोष सुताराने आपण पाहतात शेल माझा राहुल गावडे मी मिस्तरी गावची ग्रामपंचायत सदस्य आहे सदस्य आहे आता मी पुढे जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी आहे तरी माझे मिस्तरी सरपंच आहेत सरपंच गावचे सरपंच आहे आणि माझे साजरे बर्मांना गावडे हे दोन राज्यसभापती झाले आहेत त्यांच्याकडून मला हे समाजकार्याचं करून मिळालेलं आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे आता जुडे धुळे मधून मत उमेदवारी अर्ज भरलेला आहे धुळे मतदारसंघ धुळे मतदारसंघातून मी आता असा संकल्प केलेला आहे की पाणी पाणी होणार रस् रस्ते महिला आरोग्य शिक्षण तसेच महिला व युवकांसाठी नवीन रोजगार संधी या या याबाबत भर देणार तसेच हे मी आश्वासन फक्त देत नाही मी श मी माझ्या काम मी हा विश्वास देईन की मी शब्दातून मानणार नाही मी माझ्या कामातून मी माझा विश्वास निर्माण करेन लोकांच्या मी ना मतदार मतदारांना मतदारांना एवढं आवाहन करते की आतापर्यंत समाजकार्याचं समाजकार्य हे माझ्या सासऱ्यांच्याकडून सासऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे माझ्या सासऱ्यांनी बरेच कामं के काम केले काम त्याच कामाचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी मला सर्वांनी एक संधी द्यावी व मी न, मी माझ्या शब्दातून मी व्यक्त करणार आणि करणारी करणार मी माझ्या कामातून ते दाखवून देणार हा माझा ठाम विश्वास आहे